बाबा आई, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही टेन्शन घेतलं का मला कसं तरी वाटते बाबा आई. तुमचे चेहरे बा कसे झाले दोघाचे बी. हा, तुम्ही तुम्ही असे असे नका चुपचाप चुपचाप राहू. आता त्यानं ते केलं तर आता त्यातले कोण बदलू शकते का? तुमचे टेन्शन घेतल्यानं होणार आहे का काही? हा बाबा, आणि उलटी तुमची तब्येत खराब होईल बाबा. तुम्हाला तर लवकरच हे होते जी बाबा. नका टेन्शन घेऊ आता तुम्ही, राहू द्या, टेन्शन नका घेऊ बाबा. होईन कसं तरी, कसं तरी होईनच.
नाही रे बा, तसं नाही आहे रोशनी, तसं नाही आहे मा. टेन्शन घेतलंही नाही तरी आपाप डोक्यात येते ना रे बा विचार. हा, आता तू म्हणतो टेन्शन नको घेऊ, एवढं मोठं पहाड संकट डोक्यावर आलं. हा, माणसाला झोप कशी लागन तू सांग बरं, माणसाला कशी झोप लागन? हा, मग किती काही नाही म्हणलं, नाही टेन्शन घेत म्हटलं तरी येतेच ना, येतेच मनात विचार येतेच. हा, आता काय करतं, आपल्या नशिबातच तसं लिहिलेलं आहे, काय करतं? हा, हे असं वाटलं एकुलती एक पोरगी, एकुलतं एक पोरग. हा, पोरग पोरगी तिसरं होऊ नाही दिलं आम्ही. हा, दोघंच बरं आहे बा. हा, असा विचार केला होता कायच. हा, या पोट्ट्यानं आपल्या झेंडूच दाखवून दिला. हा, एवढं पोट्ट बिघडलं हे. हा, का बाहेरचे लोक येऊन सांगून राहिले आपल्याला, आपलं लक्षच नाही. बरोबर आहे त्या माणसाचं, आपण पैसे देत गेलो त्याले, त्याच्यावर विश्वास गे करत गेलो, पण एक वेळा जाऊन नाही पाहिलं का ते पोरगं काय करत आहे काय नाही करत आहे. हा, मायबापाचीच गलती झाली, त्याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे होतं. मी तरी जाऊन पाहिले पाहिजे होतं का हे पोरगं बरोबर आहे हा का नाही आहे. अंधविश्वास लेकरावर ठेवावं नाही. हा, चांगले चांगले लेकरं बिघडते सांगते, अंधविश्वास ठेवायला नाही पाहिजे, हे मला आज समजलं पाहिजे.
आता तर मला विचार आला हो. हा, विचार आला रोशनीचे बाबा, आता मला विचार आला कसं करावं आपलं. आता पाऊस तर आता सध्या बंद आहे, पाऊस ये ये- पेरणी फेरणी अं, हे ते तर चालू नाही आहे. मला तर असं वाटतं सोयाबीनच द्यावं पेरून. हां हो रोशनीचे बाबा, सोयाबीन पेराव का हो?
पाहू आता काय होते तर. बाई तू रोशनी रडू नको मा, रडू नको. तू कालही रडली, आजही लढून राहिली, लढत नको त्यात मा आमच्याच्यानं. आता चांगली राही मा तुझ्या घरी, तू चांगली आहे त्यावाल्या घरी, तुझी सासू सासरी लय बरे आहे आणि तुझी सासू तर लय चांगली आहे. हा, तू हे टेन्शन नको घेऊ काही, आणि रडणं बंद करते. तू स्वतःच्या हालतीवर लक्ष दे आणि खात पेत जा मा बरोबर.
हो ना, हे तर आता आमचं चालूच राही ना आता. हां, यानं आता आमच्या मागं लावून दिलं तर आता आपलं आम्हाला करावंच लागन. आता सात सात हजार रुपये महिना बांधून दिला आमच्यावर, आता काय करावं, कसं द्या, कुठून नाही करणे त्याला देणेच आहे त्या माणसाला, तो थोडी ऐकन. हां, कितीक दिवस चालते आणि कितीक दिवस नाही ते सात सात हजारचं. मग सात सात आता पकडून घे ना, अं, किती होईल तर बापा ते होईल अं, दहा एक महिने चालते का काय तर काय माहिती, एखादी वर्षच पकडून घ्या आता सिद्धं सिद्धं, त्याचे भाड्याचे तर पैसे आहे त्याच्यात.
हो ना हो, भाड्याचे पैसे आहे त्याच्यात.
मी नाही का अ, सूरजले म्हणून पाहू का? अं, बाबा सूरज जवळ असून काही नाही काही पैसे त्याला लपून मागतो आईच्या, दे म्हणतो माझ्या बाबाले. सूरजले तसं रात्री मी सगळं काही सांगितलं, आता सूरजले माहीतच आहे. आता मागून पाहू का सूरजले, त्याच्याजवळ असन त्याच्या अकाउंटमध्ये काही नाही काही पैसे.
नाही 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 बा, नाही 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 बिलकुल नाही म्हणायचं मा ते नवऱ्याला बिलकुल म्हणू नाही मा. हा, कागद दिली त्या सासून, हा नुसतं त्याचं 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 देते म्हणून आपण फायदा नाही उचला तर मा असा. हा, नाही नाही सुरजले नाही म्हणायचं तू. आपण आज झालीस किती दिवस लग्नाले आणि आपण हे करायचं, तू तू वालीला हे अं, अं, काय म्हणते ते जिंदगी खराब नको करू मा बिनफालतू. आमच्या ह्याच्यानं काय रे ते दोघांच्या मधात भांडणं दिले दिलं आणि केलं केलं आणि हे ते. आता ते काल निर्मलाबाई देतो म्हणे, म्हणून मी नाही म्हणल्यावर तरी देतो म्हणे. आता निर्मलाबाईनं दिली तरी निर्मलाबाई समजदार आहे. हा ते सांगत नाही आले त्याला, आपण तिचे वापस देऊनच राहिलो ना. तू नको मागू, तू नको मागू. ए- एका घरात तीन तीन चार चार जणाले आपण मागू का? आता पाहतो मी त्या मामाला फोन करतो, देव्याला फोन करतो आणि काही देव्या जोडून घेतो. अं, पाहतो आता सोयाबीन लावायची का पराठी लावायची का. पैसे जर भेटले त्या मामाने किमान दिले तर पराठीच लावून देतो. आणि काही किचीवाल्या घर जवळची भांडी आहे आपली, तो हे की गळ्यातलं नेकलेस विकलेस आहे, तिचे कानातले आहे, तर थोडंसं ते गहाण ठेवून द्यावं लागेल असं करून करतो. आणि त्या माणसाचे काही अर्धे पडदे देऊन देतो, आहे तर तेवढं देऊन द्यायचं आणि बाकीचे राहतो सात हजार रुपये महिना जाऊ दे तिकडं, पण अर्धे देऊन देतो त्याचेवाले, म्हणजे तेवढंच वजन आपल्या अंगावरचं कमी होऊन जाते. काही नाही काही करावंच लागेल ना भांडी बाया नंतर करता येते किंवा मग सोडवता येते. हा हे याला आपल्याला माणसाला झोप नाही लागत ना, हे असं करतो डोक्यावर असलं म्हणजे.
हो ना बाई, मग तिनं दिले म्हणून बरं झालं. दुसरी बाई असली ना तर असती ना तर अं, हे असतंय ना, जवळ असते तर नसते दिले.
बाई रोशनी, जा ना मा घरी, ती सासू गे बोंबलं ना. हा रोशनी कुठं गेली म्हणून जा ना, जा घरी, पाय नाही इकडं तिकडं.
माझ्या सासूले सांगून आली ना जी बाबा मी, माझ्या सासूनच पाठवलं जाय म्हणे, तुला गमत नाही तर. हो बरोबर आहे, त्या सासून पाठवलं, पण आपण बोलायला चान्स काय द्यायचा? आपण बोलायला चान्सच नाही द्यायचा. झाला नाही एखादी घंटा तू इकडं आहे तर बाई, हां थोडंसं बसलं आणि चाललं आपल्या घरी. असं करायचं. गावातल्या आहे, गावातल्या गावात आहे म्हणून एवढं वेळ बसायचं कोणी मनात येते तरी बोलून दाखवत नाही मग असं आहे. जा ना, अं, कोणी मग बोलायचे पहिले चाललं जा. सूरज गिरज आला म्हणजे मग तुला यावर ओरडन ना. हां बाई जा ना घरी.
हो जा ना जा, त्या बसल्या ना आता का होऊन राहिलं. हा आता आमचं आम्हाला पास लागन बाई बेटा आणि रोशनी, आमचं आम्हाला पास लागन. जा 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 ना घरी जा, पाहू आता जे होते ते. तू टेन्शन नको घेऊ, तू झोप मस्त, खात जा पेत जा, टर्र राहत जा मस्त, हे नको करत जाऊ तू. मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे.
बापा रे, जाने मेरी जाने मन बचपन का प्यार, बापा बापा.
अमाय राणी तू कधी आली हो? आ आणि माय तर लक्षच नाही त्याकडं. <laughs> माझ्या गाणं ऐकून राहिली होती का तू राणी? राणी आज तर भलीच खास दिसून राहिली बा. हा भलीच खास दिसून राहिली. ही पोरगी ना हेकडच आहे थोडीशी, हेकड नसती ना तर भली खास पोरगी असती ती. हा पण माझ्यासोबत सारखी सुद्धा बोलतच नाही राणी, नाही तर मला आवडते गिवडते राणी. पण जाऊ दे, तिचं लग्न झालेलं आहे आणि तशी बी ते आपल्याला काही पटणारी पोरगी नाही होय, जाऊ दे.
काय विचार करून राहिला रे तू श्याम्या? हा काय विचार करून राहिला तू? एकटाच बडबड करून राहिला.
अं, काही नाही हो, काही नाही राणी. आणि तू मग झाली का तुझी ऍडमिशन झाली का का परवाच्या दिवशी ऍडमिशन झाली तुझी?
हो रे झाली ना माझी ॲडमिशन. हा तू याच्यानं झाली माझी ॲडमिशन, तू मला वेळेवर पोहोचून दिलं म्हणून, नाही तर अं, होत नव्हती. मग किती लाईन होती उभी ॲडमिशनसाठी तुला माहीत आहे का? मायावाला नंबर लवकर लागला, मग नंतर लय गर्दी झाली, मग लवकर झाला मायवाली ॲडमिशन त्या दिवशी आणि लवकर झाली माई. माय बाबूजी माय बाबाला सांगितलं ना मी का श्याम्यानं नेऊन दिलं म्हणून, तर माय बाबा म्हणे चांगलं पोरगा आहे म्हणे तेवाला, म्हणे चांगलं पोरगा आहे म्हणे श्याम्या.
हो का हो?
अनिल मामा अशी म्हणे मला चांगलं पोरगा आहे म्हणे.
हो ते तर नेहमीच म्हणते बाबा तुले श्याम्या चांगलाच पोरगा आहे म्हणून, मस्त पोरगा आहे म्हणते श्याम्या.
हो का? अं, चांगली गोष्ट आहे मग, चांगली गोष्ट आहे. कोणी तर चांगलं म्हणते बापा आम्हाला, नाही तर कोणी कोणी तर चांगलंही म्हणतच नाही आणि नुसतं भांडणच करते.
<laughs> हाय रे श्याम, तू कसा आहे रे तू श्याम? हा निसता टवकाच मारतो मध्ये आहे ना, हा टवकाच मारतो निसता. अरे जाऊ दे आता, आता बोलली का मी त्यासोबत रागात? आता अं, तुला काही म्हणलं का मी ना?
आता काही नाही म्हणलं म्हणा, आता काही नाही म्हणलं. कुठं चालली तू एवढ्या घाई घाई? कुठं चालली? कुठं जायचं आहे का तुले?
सूरजच्या घरी चालली रे रोशनीला भेटाले. अं, आता बारावीचा रिझल्ट लागला ना, तिला चांगले पर्सेंटेज आहे बारावीमध्ये, पास झाली ते. हां सूरज सांगले मला सकाळी, आजच गेलता वाटते तो इथं मार्क लिस्ट आणाले. तर कॉलेजमध्ये माहीत पडलं तिले आईच्या ग त्याच्या लग्नाच्या गडबडीमध्ये ते काही रिझल्ट लागला तेव्हापासून काही गेले नाही, पाहिले नाही आणि काही नाही. अं, तिला माहीतही नाही किती पर्सेंटेज काय आहे काय नाही. तर मग मग अं, सूरज आज सकाळी मीच सांगितलं त्याला, का रे रिझल्ट लागला म्हटलं, तू गेलाय नाही, रोशनी गेली नाही म्हणलं, रोशनीला तर माहीतच नाही, लक्षातच नाही गोष्ट, तू कोण नाही गेला रे म्हटलं, तर म्हणून तू गेला पाहिले. तर मग तिने त्यांना चौकशी केली तर मग का नाही तिला पंच्याहत्तर टक्के पडले चांगले रोशनीले. आता पाच झाली न पंच्याहत्तर टक्के पडले चांगले, तर म्हणून म्हटलं रोशनीले सांगा बा आणि काय म्हणते विचारावं तिला ॲडमिशन करते नाही करत.
नाही नाही नको सांगू ॲडमिशन करायला. आता कुठं करते होते ॲडमिशन? आता तिला चौथा महिना चालू आहे, शाळा कॉलेजमध्ये जाईन का काही करत. आणि तसं बी सूरज नाहीच म्हणते तिला कॉलेजसाठी, नाहीच म्हणते.
वेळ आहे सूरज, काही काही आहे जुन्या विचाराचे. काय झालं जाऊ दिलं शिकू दिलं तर आता ते प्रेग्नेंट आहे ते गोष्ट वेगळी, पण नसती तर नसती तरी सूरजनं जाऊच नसतं दिलं तिले. मग म्हणे ते सूरज नाहीच म्हणत आहे म्हणे मला, म्हणे शिकू देशील ना रे त्या बायकोले, लग्न झालं शिकू नाही देशील हो रे श्यामे?
नाही बा, आपण जे मग ते करा आणि तिला करू देईन. आणि शिक्षण काही वाईट गोष्ट आहे का? चांगली गोष्ट आहे शिक्षण. माणसानं जन्मभर शिकतच राहा, शिक्षणानं काही हे नाही होत. हा असं थोडी असते. आणि तिले जे पटन ते करत. आपण आपली बायको आली ना तर तिले जे करू वाटलं ते करणं, आपण तिले बंधन नाही टाकायचं.
चल मग मी रोशनीच्या घरी जातो, तिथे भेटतो थोडीशी, आणि माहीत आहे नाही माहीत आहे तिले, तिले किती टक्के भेटले किती नाही, तर सूरजनं सांगितलं नाही सांगितलं ते बी पाहतो. चल जातो मी.
हो जा ना, जा जा. मी आलो असतो पण नाही का मी काही येत नाही आता. म- मला का नाही फोन लावायचा आहे एका जणाले.
<laughs> कोणाला फोन लावतो रे? गर्लफ्रेंड गिलफ्रेंड आहे का तुझी घरी? हा इथं मस्त एकटाच बसला हा आणि गाणे बी म्हणून राहिला. हो रे <laughs> गर्लफ्रेंड गी आहे का रे तुझी?
नाही बा, आपली गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाही आहे. आपण गर्लफ्रेंड बी करत बी नाही ना, आपण नाही नाही कुठं मायने माहीत गीत बसलं ना माय केसच पडते धरून ती. <laughs>
शकुनी मामी चांगली आहे ना रे, शकुनी मामी तशी नाही आहे ना, काही नाव बदनाम करतो तू शकुनी मामीचं. जाऊ दे तिकडे, जाऊ दे मला, तू ना लयच कॉमेडी आहे.
जाने मेरे जाने में बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे.
काऊन रे तू जीवाच्या घरी जाणार होता ना तिला भेटायला दोघे नवरा बायको, मग गेले काऊन नाही? आ अं, काय ज्योतीने किती मनाई केली का जासाठी? ज्योती नाही म्हणे का तुले, येत नाही म्हणे का असं कसं म्हणलं का ज्योतीनं? हो रे ज्योती?
नाही बाई, ज्योतीने किती नाही नाही म्हणलं, ते तर म्हणून राहिली मला चला म्हणे भेटून येऊ म्हणे आपण म्हणे, ते तर लय दिवसाची म्हणून राहिली मला, पण अं, मीच मलाच वेळ नाही भेटला म्हणे का नाही ते याचं माझ्यावाला साई याचं काम चालू होतं का नाही, अं, आणि मला आता दोन दिवसांना औरंगाबादला जायचं आहे, तर मला वाटते का मी उद्या जाऊन भेटीन, आता तिला उद्या पक्क जाऊन भेटीन म्हणून राहिलो मी, जातो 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 जातो, त्यापेक्षा जास्त काही मला आहे तिला भेटायची, कारण चार वर्षानंतर भेटून भेटीन ना मी तिले, तर मला जायचंच आहे जीवाला भेटायला, पण माझं जमून नाही राहिलं, माझं काम कामच चालू आहे, नुसतं कॅम्प्युटरवर कामच चालू आहे, मला वेळ भेटून नाही राहिला. आणि मग अं, ज्योती कशी जाईन एकटी, ज्योती तर म्हणे मला चला म्हणून, चला म्हणे ज्योतीनं आपण जाऊन भेटून येऊ म्हणे, जीवाली कशी आहे कशी नाही.
हो ना रे, अन तिचा फोन आला होता ना, असं काहीच फोन आला होता म्हणे जतीन दादा म्हणे आलाच नाही म्हणे मला भेटाले. हां, आणि ज्योती बी माहीत नाही म्हणे येते का नाही, तर ज्योतीच म्हणते ते तिले लहानपणापासून आता दोघे जणी एकमेकीले हे करू नये ना, तर ज्योती आणि जीवा अशा बोलू नाही का नाही, तर ते ज्योतीच म्हणते वहिनी गिनी काही म्हणलं नाही तिनं, ज्योतीच म्हणते. मी म्हणलं का हो वहिनी गी म्हणत जा, तर पाहिन म्हणे नंतर आता वहिनी म्हणायचं, आता सध्या तर माझ्या तोंडात ज्योतीच येते म्हणे, मी ज्योतीच म्हणतो म्हणे तिले.
आई जीवा राग करत असं हो हा ज्योतीचा, हो आई राग करत असन का हो जीवा ज्योतीचा?
नाही रे, ते काही राग नाही करत, चांगल्या मैत्रीण आहे ना रे दोघी जणी, जीवानं ज्योती चांगल्या मैत्रीण आहे, एकाच वयाच्या आहे त्यावाल्या, मग ते काय ते राग करणार आहे. हा तिले तर असं आहे थोडंसं, आता मधा मधा ते बोले काही ना दोघांना आपल्या आपल्या मतानं केलं बा, आणि भोगा मला ला मला लागून राहिलं आता, माया नवरा मलेच बोलते बा, माझ्या घरचे मलेच टवके मारते, टॉन्टिंग करते, अशी बोलत जाय ते. तुमचा राग गीक नाही करत ना ज्योतीचा तर नाहीच करत ते राग, फक्त ते तिले नाही का म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की या दोघांना आपापल्या मनाचं केलं आणि मला काऊन त्रास बा, असं तिचं म्हणणं, बाकी नाही आहे.
नाही नाही हो, आता कोणत्या गोष्टी सांगून होत असते का हो आई? हा तसं ज्योतीले जीवाबद्दल लई हे आहे, हा चांगली मैत्रीण आहे ना ते, तर जीवा अं, विषयी लई चांगली आहे ज्योतीचं मन. मग अन म्हणते जीव माया पहिलेच म्हणून राहिली होती ते, चला ना जीवाला भेटून येऊ ना, चला ना जीवाला भेटून येऊ ना. आता पण जीवाचं काय आहे आणि काय नाही, ज्योतीला पाहून काय म्हणते ना काय नाही, आम्हाला तेच समजून नाही राहिलं. नाही तर ज्योतीच्या मनात ना जीवाविषयी लई अं, म्हणजे न काळजी आहे माहीत आहे का? मग तिला माहीत पडलं ना का ज्योतीला आपल्यामुळे बोलते बा, तर ते किती वेळा म्हणे तिकडे म्हणे अं, आमच्या औरंगाबादली, आणि इथं आली ना तर ते तर वाय म्हणे आपण जीवाले जाऊन जाऊ दे म्हणे, जीवाला भेटून जाऊ म्हणे बा, आपण औरंगाबादले जायचं असलं ना तर जीवाच्या घरी जाऊ म्हणे, तिला भेटून जाऊ म्हणे पहिले, अशी म्हणत होती मला.
कायच्या गोष्टी चालू आहे बापा तुमच्या माय लेकाच्या, माय चुगले गिगले करता का काय? पाहिली कशी बोलते? हा हो, ते चुगले काय करू आम्ही ज्योती? हा भलीच पोरगी आहे हो तू, चुगल्या करतो काय म्हणते सांग. <laughs> सांग बापू, चुगल्या करतो काय म्हणते सांग रे बा, इथे आपण चुगल्या करून राहिलो का आता हिच्या?
हा ती अशीच बोलून राहिली, मजा करून राहिली, ते तिला सवय आहे पहिलीपासून, डायरेक्ट बोलते तोंडावर आणि मनातलं खरं बोलते आणि मजा काय म्हणते अशी म्हणते ती. तिला असं वाटलं असं आपण चुगल्या करून राहिलो म्हणून. नाही वा ज्योती, अहो चुगल्या नाही करून राहिलो आम्ही, जीवाबद्दल होय बोलून राहिलो, जीवाबद्दल बोलून राहिलो. जीवाच्या घरी जात नाही का म्हणते आई, तर मी म्हटलं मला वेळ भेटला नाही बा, म्हणून आता उद्या पक्क जातो म्हटलं आम्ही दोघे जण, असं होय विचार करून राहिलो.
हो ना जी, मी बी म्हणलं तुम्हाला चला ना जीवाला भेटून येऊ ना, मग त्या दिवसापासून मी म्हणलं तुम्हाला, पण तुम्ही ऐकतच नाही. माय काम माय काम, जे कॅम्प्युटर घेऊन बसता, हा तर ते कॅम्प्युटर घेऊन बसता, हा चालतो चालतो करून चाललेच नाही तुम्ही.
जाऊ ना उद्या जाऊ, उद्या पक्का जाऊ. उद्या तू रेडी राहायचो, आपण चाललो जाऊ जीवाला भेटायला उद्या. कसं आहे कसं नाही तर पाहावं लागेल आपल्याला. चालतो बरं, चालतो बरं, चाल उद्या सकाळी पक्क जाऊ आपण.
सकाळी सुधी उठ जा दोघे जण, सकाळी सुधी उठ जा, पटपट कर जा, लगेच स्वयंपाक पाणी राहू देतो ज्योती, नाश्ता पाणीच करजो आणि नाश्ता पाणी करून चालले जा जा स्वयंपाक पाणी मी करीन. हां अजून तर आता हे पावसाचं कधी येते, एवढूसा येते आणि केवढूसा जाते, तर अजून काही कामाचं काही पताडा आहे नाही आपल्याला वावरातल्या. हा जमतेम ते काड्या कचऱ्या वेचणं झालं आणि पाऊसच नाही येऊन राहिला बरोबर, आणि काय पेरून आपलं नुकसान करायचं आहे का बी बियाण्याचं, म्हणून आणून तर ठेवलं. पण आता ते नंतरच हे करावं लागेल पाऊस झाल्यावर. तर मी तर आता सध्या घरीच आहे, तर करीन मी स्वयंपाक पाणी, तेवढं काही टेन्शन घेऊ नको, फक्त नाश्ता पाणी करून तुम्ही चालले जा जा. हो ज्योती? हो जी आई, हो चालते ना, नाही तर जेवण खाऊ नाही करून घेईन, स्वयंपाक करून जाईन तुमच्यासाठी. काय तेवढं हे नाही आहे, तुम्ही का करास काय लागते असं भाजी न पोळी पटपट होऊन जाते, तसे बी तर तुम्ही करूच लागतं ना मला, एकटीच्या भरशावर तर पाहत नाही तुम्ही. नाही नाही ते स्वयंपाक पाणी करत राहायची ना तर लय उशीर होईल, मग लय उशीर होईल. मी करतो, फक्त तू सकाळी उठली का ते आंघोळ पाणी कर जा दोघे जण, आणि पोहे मोहे बनव जा सगळ्यासाठी, आणि नाश्ता करून चालले जा जा आणि उठून अकरा साडे अकरा वाजेपर्यंत चालेल ना? ठीक आहे ना, चालेल नाही चालेल चालेल, जाऊ मग, जाऊ जी उद्या सकाळी जाऊ. मी काय म्हणलं तुम्हाला, का चाय प्यान का तुम्ही? चाय प्यान का? मी चाय बनवू का तुमच्यासाठी? चाय प्या, आता वेळही झाला ना तर चाय बनवतो म्हटलं. बाबा येत आहे काय? बाबा कधी येते, कुठे गेले बाबा? बाई बाबाचा आता काय सांगावं, बाबाचं बाबाचं मन नाही आहे जाग्यावर, मग बाबाचं मन जाग्यावर नाही. बाबा कधी येते ना देईन मी बाबाला एक कप मांडून नंतर, तू टेन्शन नको घेऊ. आणि आपल्यासाठीच मा मांड आपल्यासाठी. आणि काही असं ना ब्रेडा मेडा टोस्ट मोस्ट असं ना खाले का संपल्या घरातले आणू का मी? नाही हाय जी हाय, मला आवडते ब्रेड न चाय टोस्ट, मग हाय ठेवलेलं मी ना. मग मला क- तुम्ही तर म्हणा दोन तीन टाईम आहे तर मला टोस्ट आवडते, चाय आवडते, तर मी ना पहिलेच जतीनच्या हातून पाठवल्या.
अहो टोस्ट नको खात जाऊ जास्त, हा एकदम खाणं बरोबर नाही बरं ज्योते, तुला सांगतो मी. हा एकदम खाणं बरोबर नाही, खात नको जातो. आता आणून दिलं मी, याच्यानंतर आणून नाही देणार तुला काय.
म्हणजे सारखीच खात राहते का रे ज्योती? ते टोस्ट टोस्ट म्हणते ते, आणि ते चाय.
हो ना आई, तिला किती वेळा सांगितलं ऐकतच नाही ते.
काय ज्योती तुला माझा राग येईन ना, पण जास्त खाऊ नको, त्यानं पोट गच्च होतच रे. हा गच्च होत राहते त्यानं पोट, एकदम खाऊ नाही मा. हा एकदम नको खात जाऊ, एखादी वेळेस खायचं आठ आठ दिवसातून हप्त्यातून एखादी वेळेस, एकदम नको खात जाऊ ते टोस्ट मोस्ट एकदम, म्हणून तर हे आहे तू तू खात नको जात जाऊ बरं, तू सोडून देते. अजी मी लय सोडायचा प्रयत्न केला आई, हा मला पण त्याच्याशिवाय होतच नाही, माझी भूकच जात नाही, मग मग मला दुसरं जेवण होत नाही माझ्याकडून, मग तेच आवडते. पण आता ठीक आहे, थोडं धीरे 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 कमी करतो कमी करतो मी. मला बी नाही का ते मग पोट गच्च गच्च खरंच वाटते मला, गच्च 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 तुम्ही म्हणता ना ते बरंच बरोबर आहे, कसं खायला नाही पाहिजे, पण आता सवय लागली मला तिकडे एकटी सोराव हे जाय बा ऑफिसमध्ये, तर मग मी मग एकटी पुरतं मग काय चाय ना ब्रेडा अशीच करू, मग सवयच लागून गेली. आता भाजीपोळी करावं लागते ना, तर आता कमीच करावं करावं लागेल मला, आता खरंच कमी करावं लागेल ना. हालतीवर असर होते बरं, बिनफालतू ते एकदम खाना बरोबर आहे का? आपली भाजी पोळीच बरी आहे, त्यांना रक्तही वाढते बरं. हे कोणत्या कामाचं होते टोस्ट टोस्ट?
जाय जाय बरं, बनव बरं चाय, आणि चांगला चाय बनव आणि टोस्ट मोस्ट खाऊ नको आता, तू सांगतो मी, बिलकुल बंद कर टोस्ट मोस्ट, नाही देईन एक झपकी तेव्हा एक घालावं.
झालं का तुमचं चालू? देईन एक झपटीन म्हणाले. हा, मायच्या समोर उडून राहिले का? हा, बायकोले मी पाय बा मारू शकतो, मी काही करू शकतो असं दाखवून राहिले का बाया मायले? हा, मग देईन ना रात्री तुम्हाला चांगली अशी बुकी ठेवून, नसते बांधून राहिले तर.
<laughs> मला हिचं हे सब लय आवडते, काही बोलते पण चांगली बोलते. मस्त आहे माय बायको, समजदारही आहे, रागीटही आहे सर्वच गोष्ट. जाय, मला फोन येऊन राहिला. बरोबर, तू जाय, चाय थोडसा पिऊ दे चाय, म्हणजे थोडंसं काही मला तर तरी येते.